अर्थनियोजन या घटकातील हा प्रश्न दहावी बोर्ड परीक्षेला 3 मार्कासाठी विचारला जाऊ शकतो. या प्रश्नामध्ये एकूण 6 उपप्रश्न आहेत. प्रश्न काय आहे तो आपण बघू. टिपटॉप इलेक्ट्रॉनिक्सने एका कंपनीला 1.5 टनाचा व करासह 51,200 रुपये किमतीचा एअर कंडिशनर पुरवला. एअर कंडिशनरवरील CGSTचा दर 14% आकारला, तर करबीजकात खालील बाबी किती दर्शवल्या असतील ते काढा. आपल्याला खाली 6 उपप्रश्न दिलेले आहेत, ते आपण बघू. पहिला आहे SGSTचा दर, दुसरा आहे ACवरील GSTचा दर, तिसरा आहे ACची करपात्र किंमत, चौथा आहे GSTची एकूण रक्कम, पाचवा आहे CGSTची रक्कम आणि सहावा आहे SGSTची रक्कम. आपण अगोदर उदाहरणात दिलेल्या बाबी लिहून घेऊ. करासह एकूण किंमत 51,200 रुपये, CGSTचा दर बरोबर 14%. जेवढा CGSTचा दर असतो तेवढाच दर SGSTचा असतो. मग पहिला उपप्रश्न आपल्याला SGSTचा दर काढायला सांगितला आहे. CGSTचा दर 14% आहे म्हणून SGSTचा दरसुद्धा 14%. यानंतर दुसरा उपप्रश्न आहे ACवरील GSTचा दर. GSTचा दर म्हणजे CGST आणि SGSTच्या दरांची बेरीज. म्हणून GSTचा दर बरोबर CGSTचा दर अधिक SGSTचा दर. CGSTचा दर आपल्याला दिलेला आहे 14% आणि SGSTचा दर 14% आहे, म्हणून 14% अधिक 14% बरोबर 28%. यानंतर तिसरा उपप्रश्न आहे ACची करपात्र किंमत. ACची करपात्र किंमत आपल्याला दिलेली नाही, ती आपल्याला शोधायची आहे. मग आपण ACची करपात्र किंमत X आहे असं मानू, म्हणून GST बरोबर X गुणिले 28/100. X आपण ACची करपात्र किंमत मानलेला आहे आणि 28% हा GSTचा दर आहे, म्हणून 28/100. आता X गुणिले 28 28x होईल आणि छेदस्थानचे 100 आहे असेल, म्हणजे 28x छेद 100. म्हणून एकूण किंमत बरोबर करपात्र किंमत अधिक GST. आता यामध्ये एकूण किंमत आपल्याला दिलेली आहे 51,200, करपात्र किंमत आपण X मानलेली आहे आणि GST आपला आला आहे 28x छेद 100. म्हणून 51,200 बरोबर X अधिक 28x छेद 100. आता या ठिकाणी Xचा छेद काहीच नाही, मग छेद काहीच नाही म्हणजे छेद 1 असतो. आपल्याला जर याची बेरीज करायची असेल तर छेद समान करून घ्यावे लागतील. छेद समान करून घेण्यासाठी छेदांचा गुणाकार करू. 1 गुणिले 100 बरोबर 100 होईल आणि छेदाचा गुणाकार केल्यामुळे अंशाचा छेदासोबत तिरकस गुणाकार करावा लागेल. 51,200 बरोबर 100x अधिक 28x छेद 100. तिरकस गुणाकार केल्यामुळे 100 गुणिले x 100x आणि 28x गुणिले 1 28x.
आता छेदस्थानचे 100 आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते गुणुले होतील. म्हणून 51,200 गुणुले 100 बरोबर 128 एक्स. 100 एक्स अधिक 28 एक्स 128 एक्स. 51,200ला जर 100ने गुणलं तर 51,20,000 येईल, बरोबर 128 एक्स. आपल्याला एक्सची किंमत काढायची, म्हणून एक्स बरोबर 51,20,000 भागिले 128. 128ने 51,20,000ला भाग घालवला तर 128 चोक 512 येईल आणि राहिलेले 4 शून्य आहे असे 4च्या पुढे, म्हणजे 40,000ने भाग जाईल. एक्स आपण ACची करपात्र किंमत मानलं होतं, म्हणून ACची करपात्र किंमत बरोबर 40,000 रुपये. यानंतर चौथा उपप्रश्न आहे GSTची एकूण रक्कम. मग GST बरोबर करपात्र किंमत गुणिले GSTचा दर. करपात्र किंमत आहे 40,000 आणि GSTचा दर आहे 28%. 40,000 गुणिले 28/100. आता या ठिकाणी संक्षिप्त रूप देता येईल. शून्याला शून्य आपण घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर 400 गुणिले 28 राहिले. आता यांचा गुणाकार करू. 400 गुणिले 28 यांचा गुणाकार येईल 11,200, म्हणजे GST आलेले आहे 11,200 रुपये. यानंतर पाचवा उपप्रश्न आहे CGSTची रक्कम. CGSTची रक्कम GSTच्या निम्मी असते, म्हणजे GST आपला 11,200 रुपये आला आहे, म्हणून CGST बरोबर GST छेद 2. GST आहे 11,200 छेद 2. 2ने 11,200ला जर भाग घालवला तर 5,600 येईल. मग CGST बरोबर 5,600 रुपये. यानंतर सहावा उपप्रश्न आहे SGSTची रक्कम. CGST आणि SGST समान असतात, मग CGST 5,600 आहे, म्हणजे SGSTसुद्धा 5,600 रुपये येईल, म्हणून SGST बरोबर 5,600 रुपये. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.